की आई एका बाजूला मोबाईल घेऊन बसेल राहते, वडील एका बाजूला घेऊन बसेल राहते, आजोबा एका ठिकाणी बसलेले असतात आणि तिकडे ते मोबाईल मध्ये काही झालं का मग हा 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 हा. पण जिल्हाधिकारी असून सुद्धा ते असे सांगतात की बा मी कार्यालयातून घरी आलो की दोन तास असं ठरवलेलं असतं की टीव्ही पण बघायची नाही आणि मोबाईल पण बघायचं नाही. एवढे एवढे मुलं आहे, ते जेवण करायचं ना तर पुढं असं आणलेलं असतं, त्याच्या पुढं मोबाईल असतो आणि त्याच्या तोंडात खुपसणं चालू असतं. आपण मुलाला खाऊ घालतो की मशीनमध्ये लोटू लागलो हेच आपल्याला कळत नाही. बघा, ते सगळ्यात जास्त कोणाचं ऐकलं जातं? तो म्हणला माझ्या आईचं ऐकलं जातं. पूर्वीचा काळ असा नव्हता, महिलांना दुय्यम वागणूक दिल्या जायची. माझ्या पत्नीला मी सरपंच केलं होतं गावामध्ये, पद तू घेतलेला आहे त्यामुळे तुला तो निर्णय घ्यावा लागणार आहे. तरुण होतो तेव्हा मी गावामध्ये खूप प्रयत्न करायचो, पालक सभा घ्यायची. आताच्या महिला या शिकलेल्या आहे आणि शिकलेल्या असल्यामुळं तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टीची जाणीव आहे. सगळ्यात आवडती शाळा जर मला कोणी विचारलं तर मी लोणवाडीचं नाव सांगेल.
किती
तर या ठिकाणी आपण महिला सक्षमीकरण आणि एक दुसरा मुद्दा असा आहे की तिळगुळ या कार्यक्रमाचं नियोजन आपण या ठिकाणी केलेलं आहे.
लावायचं.
तर आपल्या गावच्या प्रथम नागरिक सरपंच ताई, आपल्या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सर्व शालेय कमिटी आणि माझ्या केंद्रातील माझे सर्व सहकारी, आपल्या शाळेचे मुख्याध्यापक श्री भालेराव सर, त्यानंतर माझ्यासोबत आलेल्या Waghmare madam, Alat madam, Bhutekar madam, Wankhede madam, Rathod madam, Kolte madam, Karbhari madam, हा अजून कुणी राहिलं का? <laughs> तर या ठिकाणी आलेले सर्व माझ्या भगिनी आणि आज या ठिकाणी खरोखर शाळेनं मला या ठिकाणी बोलवलं, मला खूप अभिमान वाटतो या गोष्टीचा की एवढ्या महिला भगिनी या ठिकाणी प्रथम वेळेसच बहुतेक आता जमा झालेल्या असाव्या. कारण या अगोदर झालं तेवढ्या आल्या होत्या का? एवढ्या नसून आल्या असं मला वाटतं. आणि हे सर्व श्रेय ह्या दोन महिला भगिनीला जातं आपल्या शाळेतील, की यांनी तो संपर्क टिकवला आपल्यासोबत, की ज्या कार्यक्रमासाठी काय असतं कुटुंबामध्ये जे शिक्षिका आहे आपल्या शाळेतल्या, या कितपत गावातील महिलांच्या सोबत काम करतात किंवा त्यांच्या संपर्कात राहतात, याच्यावर सगळ्या गोष्टी आपल्या शाळेच्या सुद्धा अवलंबून असतात. महिला सक्षमीकरण हा मुद्दा आता बिलकुल सक्षी सक्षमीकरण झालेलंच आहे. आज जर आपण बघितलं एक सर्वसामान्य कुटुंबामध्ये आपण विचारणा केली की लहान मुलाला जर विचारलं तर तुमच्या इथं शाळेमध्ये जेवढे मुलं बसलेले, मी माझी सवय ती की मी शाळेत गेलो मुलांना विचारतो, का रे शाळेत आला तर घरामध्ये काय चालतं तुमच्या, तो कोण कोण आहे तुझ्या घरामध्ये? मग ते सांगतात की आई आहे, वडील आहे, आजोबा आहे, आजी आहे. मग मी त्याला एक प्रश्न विचारतो की तुमच्या घरामध्ये सगळ्यात जास्त कोणाचं ऐकलं जातं? तो म्हणलं माझ्या आईचं ऐकलं जातं. म्हणजे आई जर सांगल तेच घरात होतं म्हणे सगळ्यांच्या. आता हा जर मुद्दा इतका प्रभावी असेल, आपण महिला सक्षमीकरण कशाला म्हणतात हे याच्यातून सिद्ध होऊ लागलेलं आहे. पूर्वीचा काळ असा नव्हता, महिलांना दुय्यम वागणूक दिल्या जायची. मी शाळेमध्ये असताना माझ्या पत्नीला, वाघलगाव या गावचा आहे मी इथं फुलंब्री तालुक्यामधील, माझ्या पत्नीला मी सरपंच केलं होतं गावामध्ये. तर घरामधून कधी बाहेर निघालेलं नाही, पण सरपंच झाल्यानंतर जेव्हा तिला लोकांबरोबर फेस व्हायचं काम पडू लागलं तेव्हा तिला ती अडचण खूप येऊ लागली की ती अशी घाबरून गेल्यासारखी राहायची. तिला असं वाटायचं की बा आता काय होईल, लोक काय विचारतील सभेमध्ये, काय प्रश्न विचारतील, मग आपण त्याला काय उत्तर देऊ, आहे का नाही. तर त्यामध्ये मी तिला एकच सांगितलं होतं की पद तू घेतलेला आहे, त्यामुळे तुला तो निर्णय घ्यावा लागणार आहे. सभेमध्ये जोही बोलेल तो जे बोलणार आहे त्याला तू उत्तर द्यायचं. एखाद्याला विचारलं की बा पाण्याची व्यवस्था व्यवस्थित नाहीये, ठीक आहे आम्ही प्रयत्न करतो आणि तुमच्या पाण्याची व्यवस्था व्यवस्थित करून देतो, दुसरी काही अडचण आहे का? म्हणजे काय होतंय, प्रत्येक गोष्ट कुटुंबामध्ये किंवा समाजामध्ये महिलांना त्या काळामध्ये दुय्यम वागणूक दिल्या जायची. चूल आणि मूल अशी धारणा महिलांच्या बाबतीत होते, म्हणजे तिनं फक्त स्वयंपाकच करावा आणि मुलाबाळांना जन्म द्यावा. पण ती संकल्पना आता बदललेली आहे आणि त्याचं स्वरूप म्हणजे तुम्ही सगळ्याजणी आहे. मी एकोणावीसशे एकोणनव्वदला जेव्हा नोकरीला लागलो तेव्हा माझ्या एक गोष्ट लक्षात होती की मी जेव्हा सरांसारखं तरुण होतो तेव्हा मी गावामध्ये खूप प्रयत्न करायचो, पालक सभा घ्यायची. पालक सभेला काय करायचं, सगळ्यांना सांगायचं आपण की महिला या पुरुष या, पण फक्त पुरुषच यायचे. महिला खूप झाल्या तर तीन किंवा चार महिला, ते बी कोणी सरपंच राहायचं, कोणी अंगणवाडीचे शिक्षिका राहायचं, त्याच महिला तिथं कार्यक्रमाला यायच्या, बाकीच्या महिला येतच नव्हत्या, बोलत पण नव्हत्या. आता प्रश्न इतका विचित्र होता की त्या काळामध्ये मग आम्हाला समन्वय करताना प्रत्येक गोष्टीत असं दिसून यायचं की बा एखाद्या व्यक्तीची जर महिला सरपंच असेल तर तो पुढे येऊन उभा राहायचा, त्या महिलाला पाठीमागे बसेल राहायचं. इतकी वाईट अवस्था होती. पण आता तसं नाहीये. आताच्या महिला या शिकलेल्या आहे, आणि शिकलेल्या असल्यामुळं तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टीची जाणीव आहे, कुटुंबामध्ये आपल्याला काय करणं अपेक्षित आहे. सगळ्यात महत्त्वाचं, या महिला सक्षमीकरणामधून समाज बदलला तो केवळ महिलामुळे बदलू शकतो, पुरुषामुळे बदलू शकत नाही. कारण त्याचं कारण असं आहे की आपण ज्या कुटुंबाला वळण लावतो, वळण लावणारी माता, बहीण, लेक ही आईच असते, महिलाच असते. त्यामुळे आपल्याला सगळ्या जणांना या गोष्टीचा विचार करावा लागणार आहे की याचा विधेयक कामासाठी, चांगल्या गोष्टीसाठी कसा आपण विचार करू शकतो. मी माझ्या शालेय प्रशासनाच्या हिशोबाने असं म्हणेल की आपण सगळ्यात पहिलं आपल्या मुलांकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे मुलगा शाळेतून आला, काय असतं, दिवसभर तुम्ही खूप काम करता शेतामध्ये, कुणी व्यवसायाला असतं, कुणी नोकरीला असतं, आणि मग तिकून आल्यानंतर थकून गेलेलं असतं. थकून गेल्यानंतर मग संध्याकाळी जेव्हा आपण घरी येतो तेव्हा काय होतं, आपल्या मुलांकडे जेवढं पाहिजे तेवढं आपण लक्ष देत नाही. तो खेळतोय तर खेळू दे. आता तर अशी गंमत झाली की आई एका बाजूला मोबाईल घेऊन बसेल राहते, वडील एका बाजूला घेऊन बसेल राहते, आजोबा एका ठिकाणी बसलेले असतात, ते मुलगा एका ठिकाणी बसलेला असतो. असं सगळं मोबाईलवरच दुनिया चालू असते सगळे. आणि तिकडे ते मोबाईलमध्ये काही झालं का मग हा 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 हा, म्हणजे काय होतं, ते दुसरं पाहतात की मग चाललं काय नेमकं. म्हणजे अशी परिस्थिती निर्माण झाली. ही परिस्थिती घातक आहे आपल्या सगळ्यांसाठी. सगळ्यात महत्वाचं, आपल्या जिल्ह्याचे जे जिल्हाधिकारी आहे दिलीप स्वामी साहेब, ते हमेशा या कनेक्टिंगमध्ये महिलांच्या सोबत, पुरुषांच्या सोबत, समाजाच्या सोबत यासाठी जोडत आहे. त्यांनी असं स्पष्ट सांगितलेलं आहे बघा की घरामध्ये जो मोबाईल आहे, ते म्हटले की ते जिल्हाधिकारी आहे, पण जिल्हाधिकारी असून सुद्धा ते असे सांगतात की बा मी कार्यालयातून घरी आलो की दोन तास असं ठरवलेलं असतं की टीव्ही पण बघायची नाही आणि मोबाईल पण बघायचं नाही. आपल्या कुटुंबात आपण पूर्ण वेळ द्यायचा आपल्या मुलांसाठी. आता काय होतं की तुम्ही महिला जेव्हा मुलगा घरी येतो तर तुमचा ताण कमी होण्यासाठी तुम्ही त्याच्याजवळ मोबाईल फेकून देता. ते मोबाईल घेतला, ते काय काय पाहतो त्याचं त्यालाच माहीत राहत नाही. ते व्हिडिओ नाही त्या गोष्टी बघत असतो आणि त्याने त्या मुलांवर आणखीन विपरीत परिणाम होत असतो. मग आजच्या या कार्यक्रमामधून आपल्याला फक्त एक जरी बोध आपण या ठिकाणी घेतला की आपल्या ज्या मुलं आहे यांना मोबाईल पासून थोडं दूर ठेवा. एवढं एवढं मुलं आहे, ते जेवण करायचं ना तर पुढं असं आणलेलं असतं, त्याच्या पुढं मोबाईल असतो आणि त्याच्या तोंडात खुपसणं चालू असतं. ते असं होऊ लागलं की बा आपण मुलाला खाऊ घालतो की मशीनमध्ये लोटू लागलो हेच आपल्याला कळत नाही बघा. मग आता हे आपण महिला म्हणून या गोष्टीचा विचार केला पाहिजे, पुरुष म्हणून तर ते पुरुष तर करू शकणार नाही, बरोबर आहे का नाही? पण महिला म्हणून आपण या गोष्टीचा विचार केला पाहिजे की बा त्या मुलाला मोबाईल पासून दूर ठेवायचं. वेळ प्रसंगी आपल्या पतीवर जर रागायचं काम पडलं तर रागायचं, कारण ते तेवढा अधिकार तुम्हाला आहे.
एरवी नाही त्या ठिकाणी तर रागावल्याशी नक्की राहत नसाल तुम्ही महिला भगिनी. पण अशा गोष्टीसाठी सुद्धा रागवायचं त्यांना की मुलाला मोबाईल देऊ नका तुम्ही. तुम्ही काय करा, मी स्वयंपाक बनवते तर तुम्ही काय करा, एक तासभर त्याच्याजवळ बसा, ते मॅडमने त्याला काय शिकवलं त्याचा अभ्यास बघा, त्याचं सुंदर हस्ताक्षर बघा. ह्या गोष्टी जर आपण करून घेतल्या त्या मुलांच्या तर त्यांच्यावर एक चांगले संस्कार मिळतील कुटुंबामध्ये. आता महिला म्हणून तुम्हाला आणखीन एक गोष्ट सांगतो की बा रोज कधी बी बघा, ज्या कुटुंबावर चांगले संस्कार असतील ते कुटुंब एकदम प्रगतीवर राहील गावामध्ये. असं अवलोकन करा तुम्ही, तुमच्यातच बघायचं की बा कोणाचं कुटुंब एकदम, त्याची मुलं एकदम हुशार आहे बा, एकदम चांगल्या क्वालिटीचे शिक्षण ते घेता आहे. एखाद्या इंग्रजी शाळेत गेला म्हणजे ते शिक्षण घेतो असं नाही, घरात सुद्धा आपल्या जिल्हा परिषद शाळा हजार पट इंग्रजी शाळेच्या पेक्षा आता पुढं आहे बघा. आपण कशातच कमी नाही आहे, पण आपला विश्वास नाही आपल्या शाळेवर. आपण इंग्रजी शाळेवर विश्वास ठेवू लागलो. जिथं दहा दहा पानं एका दिवसाला लिहून दिल्या जातात, सांगितलं जातं की पंधरा पानं लिहून आणा. तो मुलगा घरी आला की पहिला त्याच्या डोक्यात राहतं फक्त पंधरा पानं लिहिणं, तो काय लिहू लागला ते बी पाहत नाही, वर पाहतो खाली लिहितो, वर पाहतो खाली. पण शिक्षण कसं पाहिजे, एखाद्या पाण्यात जर माणूस पडला तर त्याला त्याच्यातून बाहेर कसं निघायचं, त्याला पोहता आलं पाहिजे. एखादी काडी दिसली त्याला पकडता आली पाहिजे. एखादं कोणी असलं शेजारी पाजारी दिसलं त्याला तर ओरडून त्याला आवाज करता आला पाहिजे. म्हणजे त्या प्रसंगातून तो बाहेर कसा निघेल त्याला म्हणतात शिक्षण. हे आपण आपल्या मुलाला शिकवलं, त्याला चांगलं नागरिक बनवलं तर खऱ्या अर्थाने आपलं काम सहज आणि सोपं होऊ शकतं. मी महिला भगिनींना आपला जास्त वेळ घेणार नाही, फक्त एवढंच सांगेल की कुटुंबामध्ये सगळ्या जणांनी एक नियम करा आता आजपासून. नवरा बायकोचं भांडण असलं तरी करा, सगळे सोबत बसा जेवायला, सगळे सोबत बसा, चर्चा करून जेवण करा कुटुंबामध्ये. आणि त्याच्यानंतर मग तुम्ही तुमच्या लेकरांचा एक जण अभ्यास घ्या, एक जण बाकीचं काय भांडे कुंडे असेल ते करा. याने काय होतं, कुटुंबामध्ये एक आनंद मिळत राहतो. आणि आपण काय होतोय की पण त्या मोबाईलमुळे काय होतंय आपलं, आपण आनंद सोडून देऊ लागलो आणि दुःखाच्या पाठीमागं पळू लागलो. तर या सगळ्या गोष्टी आपण सगळ्या महिला भगिनींनी या ठिकाणी कराव्या. आलेल्या ज्या मॅडम आहे दोघी जणी, मी खरंच तुम्हाला हात जोडतो की तुम्ही एवढ्या महिलांना या ठिकाणी जमा केलेला आहे. मी माझ्या मॅडमना सुद्धा या निमित्ताने विनंती करतो की आपल्याला एवढ्या महिला अंधारीमध्ये जमा झाल्या पाहिजे. बघू आता काय काय होतं ते, त्यांची पाळी आली तर बघू आपण काय करू. तर या ठिकाणी सगळ्या जणांनी आनंद जीवन जगा.
चालेल चालेल, प्रयत्न करू आम्ही. हा, तुम्हाला जिथं मदत लागली तिथं मला सांगा, मी जाईल गावामध्ये. तर अशा ठिकाणी आपण सगळ्याजणी एकत्र येत आहात, आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी एकत्र येत आहात. नाही तर बघा कोणाला वेळ आहे का एवढा? आज इतके काम आहे तुमच्या मागं, पण सगळे सोडून तुम्ही इथं आलेले आहे. एकदम नाजूक विषय तुमचा सगळ्यांचा आहे का नाही? ते करण्यासाठी बरोबर आलेले आहात सगळ्याजणी, बरोबर आहे का? तर आपल्या सगळ्यांना या मकर संक्रांतीच्या तिळगुळाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आपण आपलं कुटुंब सुखी आनंदी ठेवावं, आपल्या मुलांना खूप शिकवावं, खूप मोठं करावं. मी एक मुख्याध्यापक म्हणून आता रिटायर होत आहे. समजा माझा मुलगा I T engineer आहे, माझी सून सुद्धा डी फार्मसी झालेली आहे, माझं मुलगी बी एम एस डॉक्टर आहे, माझा जावई सुद्धा I T engineer आहे. म्हणजे बघा, मी पण एक शेतकऱ्याचाच मुलगा आहे, असं काही नाही बरं का. माझे वडील आणि आई शेतकरी आहे आणि हे असताना मी करू शकतो. तुम्ही तर शिकलेले आहात सगळ्याजणी. माझी आई अडाणी होती, हे की नाही? आपण सगळ्या शिकलेले आहात, मग आपण आपल्या मुलाला इतके छान संस्कार द्या अशी विनंती या ठिकाणी करेल. आणि या ठिकाणी संयोजकांनी मला जी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.